नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण आलो आहे छान मस्त बुके घेण्यासाठी. तर हा बुके कुठे मिळतो? तर तुम्हाला वाटतं नॉर्मली बुकेच काय व्हिडिओ करतो, तर असं नाही. तर बुके आपल्याला बऱ्याच वेळा कामात पडतो, म्हणजे पार्टी वगैरे असलं, कुठं फंक्शन असलं, कोणाला बर्थडे पार्टी वगैरे असलं तर त्याला देण्यासाठी खूप उपयोगी पडतात. आणि हल्ली बुकेची प्राईस इतके वाढले, 1000 2000च्या वरती असतात. भरपूर प्रकारचे बुके असतात आणि वेगवेगळ्या प्रकार याच्यामध्ये, आणि प्राईससुद्धा तेवढीच महागडी असते. तर अशा वेळेला आपल्याला जर कमी प्राईसमध्ये आणि आपल्याला हवं तसं मिळत असेल तर काय हरकत आहे, म्हणून हा ब्लॉग तुमच्यासाठी आज मी शेअर करते. तर इथे यायचं कसं आहे लोकेशन मी तुम्हाला सांगते. तर इथे यायचं असेल तर हे हरिणवाचं सर्कल आहे आणि मध्ये असं हे टॉवर सारखं दिसतं, घड्याळ सारखं आहे. आणि इथून असं राईटला आले तर तिथे मी जाणार आहे आता टर्न त्या साईडला. तर फळं वगैरे दिसत आहेत, छत्र्या वगैरे दिसतात कलरफुल, त्या साईडला आपण जाणार आहोत. तिथे आहे बुकेंचं. तर बुकेंचं प्राईस आपण आज तिथे काय काय कुठले कुठले बुके आहे, काय फुलं कुठले फुलं वापरतात ते या सगळं, आणि याचा टायमिंग काय असतो, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा इथे भरपूर बुके आहेत, भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, आणि तुम्हाला बघू शकता असं छान मस्त वेगवेगळ्या फ्लावर्स वगैरे असं डेकोरेट केलेलं आहे. तर तुम्हाला अर्जंटमध्ये कुठे पाहिजे असेल, पटकन बुके कुठं घ्यायचा सुचत नसेल, कळत नसेल, तर अशा वेळेला हा जो सर्कल आहे, हे जे लाईन आहे, या लाईनमध्ये सरळ तुम्हाला इथे असं परफेक्ट हे बघा, हा प्रॉपर आता दिसते तुम्हाला. आणि सर्कल घेतला की लेफ्ट साईडला यायचं, लेफ्ट साईडनी बरोबर इथे बुकेवाला आहे. हे बुकेवाला दादांना आपण भेटूया, विचारूया त्यांना काय काय प्राइस आहे इथल्या बुकेंची. आणि खूप सुंदर सुगंध असं येतो इथे, गुलाब ओरिजिनल गुलाब आणि हे केलेलं आहे, खूप सुंदर सुंदर फुलांपासून गुलाबांच्या पाकळ्यांचं केलेलं आहे. भरपूर व्हरायटी आहे इथे. त्या प्रत्येकांच्या प्राइस आपण जाणून घेऊया दादाकडून. दादांनी सांगितले आपल्याला तर तिथे 100-200 प्राइस त्या साईडला आहे. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते 100-200 मध्ये कुठले आहेत. आणि हे 300 पर्यंत हा वाला 250, 300. आणि हे सुद्धा मोठेवाले पाहिजे असं तुम्हाला अशामध्ये, तसे सुद्धा इथे अवेलेबल आहेत वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. आणि इथे थोडंसं प्राइस तुम्हाला मेन्शन करून देतील, म्हणजे कमी जास्त मिळू शकतं तुम्हाला. तर त्याच्यामध्ये डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. तर इथे छान वेगवेगळे फ्लावर्स वगैरे आहेत. हे सुद्धा 350, 400 अशापर्यंत आहे. तर 150-200 पर्यंत आपण तिकडचे आहे तिथे बघूया कसे आहेत प्राईस आणि फ्लावर वगैरे कसे आहेत ते पण बघूया. कारण इथे बघा खूप सुंदर सुंदर असे गुलाबांच्या फुलांनी सजवलेले आहेत. भरपूर व्हरायटी आहे, भरपूर गोष्टी आहेत इथे. आणि एक एक फ्लावर असं बघितला तर खूप ताजा सुंदर असं केलेलं आहे त्यांनी डेकोरेशन. आणि हे 200 रुपये, 150 रुपये असं प्राइस आहे याची. तर 300, 350 पाहिजे असेल तर ते तसं मोठे आहेत, मोठ्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि छोट्यांमध्ये हवं असेल ना तर हे इथे आहे. इथे सुद्धा आहे छोटे, लहान छोटे, अगदी छोटे छोटे हवे असतील तर हे सुद्धा आहे इथे. हा एक आहे.
हा एक आहे, हा एक आहे, असं वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला ते तो पण एक पिवळा आहे छान, येलोमध्ये पण आहे. आणि इथे असं बनवणं चालू आहे त्यांची ॲक्च्युली. हा पण एक छान गुलाबांचं पूर्ण गुलाब आहे. आणि हा इथे जवळून तुम्हाला दाखवते. हा एक आहे बघा, किती भरपूर आहे आणि आपल्याला पाहिजे तसे फुलं सुद्धा लावून मिळतात त्याच्यामध्ये. तर हे 300 रुपयाला आहे, 250-300 रुपयापर्यंत. तर तुम्हाला तिथे कमी करून मिळतील त्याच्यामध्ये सुद्धा. आणि किंवा मग तुम्हाला फ्लावर हे नको असतील, वेगळे फ्लावर तुम्हाला लावायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता त्यांच्याकडून. तर इथे भरपूर व्हरायटी आहे. इथे भरपूर जण इथूनच घेऊन जातात मोस्टली. म्हणजे पार्टी वगैरे असले, कुठलं फंक्शन असलं, बर्थडे पार्टी असू दे किंवा शाळेमध्ये प्रोग्राम असतात, तर अशा वेळेला असे बुके खूप कामा पडतात. तर अशा हे बुके कमी प्राईजमध्ये तुम्हाला इथे मिळून जातील. इथे नक्की या. आणि मी इथे पुढचे पण दाखवते, पुढे पण आहेत तिकडे त्या साईडनी. अशामध्ये सुद्धा खूप छान आहे. हा आहे.
10 से कम क्या है?
वाव. त्याची प्राइस काय आहे दादा?
400।
400. वाव, मस्त. आणि हा मोठावाला, तो मोठा किती?
850।
850. आणि तो हे असे सिंगल वाले घेतले तर हे?
ये 400 का है, ये वाला 500 का है।
अच्छा, म्हणजे सगळे वेगवेगळे आहे. ओके. आणि वरचं ते ब्लू फ्लावर्स आहेत ते?
350 है.
ते 350 मध्ये वरचे सगळे. अच्छा, आणि वेगळे फुलं लावून मागा असेल तर देऊ शकता ना तुम्ही? खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये. त्या साईडला बघाल तर तिथे तोरण सुद्धा करून मिळतात झेंडूचे, झेंडूचे तोरण मोठे मोठे. आपल्या या दहीहंडी जवळ आली ना, तर दहीहंडीच्या वेळेस हे सगळं लागणारच आहे. त्याच्यामुळे त्यांनी इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल ठेवलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. आणि या तुम्ही जेव्हा येसाल तेव्हा इथे भरपूर काही गोष्टी तुम्हाला मिळून जातील. म्हणजे तुम्ही जे सांगाल त्या फ्लॉवरमध्ये तुम्हाला मिळेल. आणि अशा प्रकारचे तुम्हाला ते पण कळाले नसेल लोकेशन, त्याच्या
डॉमिनॉजचं शॉप आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला.
शॉपच्या अगदीच अपोजिट साईडला शॉप आहे. लोकेशन आणखीन हवं असेल तर इथे फ्रूटवाला आहे, फ्रूटवाल्याजवळ भरपूर फळं वगैरे घ्यायचे असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे हा छान फ्लावर्सचा ते बुकेंचा छान आपला व्हिडिओ झाला आहे. छत्र्या वगैरे लावलेल्या आहे पावसामुळे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बुके तुम्हाला हवा असतील तर इथून नक्कीच घ्या.